जे बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप आहे तर या पंपासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे या तारखेस परत एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज अर्ज करू शकता. मित्रांनो, सुरुवातीला ही तारीख जी होती ती सहा ऑगस्ट होती. सहा नंतर ही चौदा ऑगस्ट करण्यात आली, चौदा नंतर सव्वीस ऑगस्ट करण्यात आली आणि सव्वीस नंतर आता एकतीस ऑगस्ट ही तारीख करण्यात आलेली आहे. मित्रांनो, विषय असा आहे की आता ही जी तारीख आहे ती जरी वाढवण्यात आली तरी महा डी बी टी या वेबसाईटवरती ऑनलाईन जे अर्ज आहेत फवारणी पंपासाठी, बॅटरी ऑपरेटेड अशा प्रकारचा बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप असतो, तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचं शासनानं आव्हान केलं केलेलं आहे. आव्हान केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट होईल याची शाश्वती नाही, कारण ही वेबसाईट बऱ्याच दिवसापासून हँग होत आहे. हँग झाल्यामुळं त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गरज या ठिकाणी आहे. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी एकतर सुरुवातीला ती वेबसाईट हँग होते, एकतर अर्ज करता येत नाही. अर्ज केला तरी अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर ती प्रोसेस पुढे जात नाही, पुढे जात नाही. यामुळे शेतकऱ्यांचा भ्रम निवा निराश होतो. जर अर्ज करायचाच झाला तर अर्ज जो होतो अर्ज जो होतो तर तो होतो रात्रीच्या बारा वाजता, एक वाजता किंवा दोन वाजता. आता मला सांगा, रात्रीच्या शेतकरी रात्रीच्या बारा एक वाजता अर्ज करू शकत नाही किंवा शेत इतरांचा कोणी जर अर्ज करत असेल इतर कोणी शेतकऱ्यांचे, तर हे अर्ज करण्यासाठी एकदा त्यांना युजर I D password माहीत नसतो. युजर I D password माहीत नसल्यामुळं आधारना आधारचा ओ टी पी टाकून त्या ठिकाणी लॉग इन केलं जातं आणि ओ टी पीसाठी तुम्ही रात्रीच्या बारा वाजता त्या ठिकाणी फोन करू शकत नाही. या ठिकाणी प्रॉब्लेम असा झालेला आहे, ती एक गोष्ट होती ना, एक कोल्हा आणि बगळा यांनी एकमेकाला जेवणाचं निमंत्रण दिलं. मग कोल्ह्याने ठेवली पार्टी की बाबा ये, आणि जेवण दिलं थाळीमध्ये, त्या चो बगळ्याला काही खाता येईना. त्यानंतर बगळ्याने दिली पार्टी, ते असं लंब भांडं होतं, त्या कोल्ह्याचं काही तोंड त्यात जाईना. हा एक प्रकार झालेला आहे या ठिकाणी. शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांकडून म्हणजे शासनाकडून डंका वाजवण्यात आलेला आहे की शंभर टक्के अनुदानावर तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप मिळेल, तुम्ही वेबसाईटवर जाऊन अर्ज करा. विषय असा आहे की सहा तारखेपर्यंत, सहा ऑगस्टपर्यंत ही वेबसाईट एकदम व्यवस्थित चालत होती, परंतु सहा ऑगस्ट नंतर जेव्हा चौदा ऑगस्ट मुदतवाढ देण्यात आली त्यानंतर त्या ठिकाणी अर्ज करता गेले नाही. त्यानंतर चौदाचे सव्वीस ऑगस्ट कर करण्यात आली, सव्वीस ऑगस्ट त्या ठिकाणीही अर्ज झाले नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांची जी वेबसाईट होती ती सुरुवात सुरुवातीला चालतच नव्हती. त्यानंतर मग काही जे आहेत आपले सी एस सी बांधव त्यांनी या ठिकाणी रात्री जागून त्या ठिकाणी अर्ज केलेले, काहींचे अर्ज झाले पण बऱ्याच प्रमाणात हे अर्ज झाले नाही. विषय असा आहे, आता चालू आहे ऑगस्ट, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही जी कपाशी आहे या ठिकाणी तुम्ही बघा, ही कपाशी या ठिकाणी डोक्याच्या वरती गेलेली आहे. बघा तुम्ही आता डोक्याच्या वरती कपाशी गेलेली आहे आणि या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप अजून मिळालेला नाही. बॅ बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अजून अर्ज करायचे आहेत. या ठिकाणी बघा, आता हा हे झाड बघा, डोके डोके इतकं झाड झालं माझ्या, हेच नाही हे इकडे इकडे बघा, बाजूलाही बघा, बाजूलाही बघा. आता हा पंपासाठी अर्ज करायचा कधी, अर्ज केल्यानंतर लॉटरी लागायची कधी, लॉटरी लागल्यानंतर फवारणी पंप आपल्याला येणार कधी, मग फवारणी पंप यायचा. अहो साहेब, आमच्या कपाशीला आता हे आता आज आता गरज होती, आता शेतकऱ्यांकडे काहीच नाही, पैसे नाही, त्यांच्याकडे कपाशी नाही, म्हणजे त्यांच्याकडे नगदी पीक असं काही नाही, त्यांना कापूस विकता येत नाही, त्यांना सोयाबीन विकता येत नाही. मग यासाठी त्यांना असं वाटलं की शंभर टक्के अनुदानावर तुमचा फवारणी पंप मिळत असेल. त्यावेळेस सारखी लहान होती ना, जेव्हा तुम्ही अर्ज सांगितला होता त्यावेळेस त्या बॅटरी ऑपरेटेड पंपांना फवारणी कर करता येत होती. आता कपाशी चालली डोक्याच्या वरती, तुम्ही अजून एकतीस डिसेंबर एकतीस ऑगस्ट ही तारीख दिली, एकतीस तारखेपर्यंतही आता सध्या मी तर काही चेक केलं नाही, अर्ज चालू आहेत किंवा नाहीत, किंवा ती वेबसाईट ॲक्सेप्ट करते का किंवा नाही करत याची काही शाश्वती नाही. मग यावरती शासनाने एक तोडगा काढायला पाहिजे होता. ही आता मुदतवाढ वगैरे देणं बंद करा, मुदतवाढच्या ऐवजी तुम्ही असा काहीतरी पर्याय काढा की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला खरोखर त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. बगळा आणि कोल्यासारखं नको, शेतकऱ्याला योजनेचा तर लाभ द्यायचा, अर्ज तर करता येत नाही, मग करायचं काय, तारीख वाढ द्यायची. अहो तारीख वाढ करून करणार काय? या ठिकाणी आता ही कपाशी आहे, ह्या कपाशीला अजून पंधरा ते वीस दिवसानंतर औषध फवारणी बंद होऊन जातं ना, मग तुमचं पंपाचं घेऊन करायचं काय? तुम्ही समजा आता दिली, समजा अजून अर्जवाढ दिली, आता एकतीस तारीख आहे, एकतीस तारखेला जर नाही झाला आणि परत जर अर्जवाढ दिली बापू, ते तर व्हायलाच नको. एकतीस तारखेनंतर परत अर्जवाढ करा, आणखीन जर सप्टेंबरमध्ये दिली की पाच सप्टेंबर, दहा सप्टेंबर, आणि तिथून परत त्यांची एक प्रोसेस आहे लॉटरी करण्याची. लॉटरी केल्यानंतर तुमचं नाव आलं की परत त्यामध्ये दोन तीन चार पाच दिवस जाणार, ते तुमचं ते परमिट वगैरे काय ते देतील, बिल देतील किंवा ते फवारणी पंप उपलब्ध करून देतील. तो फवारणी पंप आणायचा कधी, औषध मारायचं कधी, आणि मग त्यापर्यंत आपलं पीक कुठपर्यंत असतं. अहो आता हे तुम्ही फवारणी मारण्याचा टाईम गेल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्या फवारणी पंपाचं करायचं काय? दिवाळीला तुम्ही जर फवारणी पंप देत असेल किंवा आणि माल हुकून गेला, आता जो काळ आहे तो औषध फवारणीचा आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला आवाज देखील बघत असाल की या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात फवारणी करत आहे आणि आपला शेतकरी अजूनही चालूच आहे ते अर्ज करण्याच्या भानगडीत. अहो ते साप निघून गेल्यावर काठी मारण्यात काय अर्थ आहे? पंप द्यायचा ना तुम्हाला आता द्या. तुमच्याकडं शासनाकडं मोठमोठ्या प्रमाणात मोठे इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर, वेबसाईट जर बंद असेल तर तातडीनं त्या ठिकाणी पर्याय निघायला पाहिजे होता की बाबा ही वेबसाईट बंद कशासाठी आहे, किंवा वेबसाईट बंद असेल तर त्या ठिकाणी अजून एक पर्याय निघायला पाहिजे होता का ऑफलाईन काहीतरी या ठिकाणी ऑफलाईनची काहीतरी तरतूद करायला पाहिजे होती. ऑनलाईन नाही ना मग तालुका कृषी अधिकारी असेल किंवा जे वरिष्ठ अधिकारी असेल ना काहीतरी सूचना करायला पाहिजे की शेतकऱ्यांना आता ऑफलाईन द्या. अजूनही एकतीस तारीख दिली, आता एकतीस तारखेपर्यंत एक तर सगळीकडे झालं की वेबसाईट चालत नाही, चालत नाही, चालत नाही, शेतकऱ्याच्या माइंडमध्ये गेलं, शेतकऱ्यांना पर्याय सोडून दिला. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला माझ्या कमेंट्स आहेत की बाबा ही वेबसाईट चालत नाही, आणि काही काही कमेंट्स तर अशा आहेत की आचारसंहितापर्यंत म्हणजे अतिशयोक्ती आचारसंहितापर्यंत ही मुदतवाढ देण्यात येणार आहे.
सांगायचं तात्पर्य असं आहे की जर योजनेचा योग्य वेळी जर शेतकऱ्यांना लाभ लाभ मिळाला तरच त्या शेतकऱ्याला त्या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि मी असा नाही की बाबा हे चार बाय चारच्या रूममध्ये बसून सांगणार नाही, मी स्वतः प्रत्यक्ष शेतकरी आहे आणि हे माझं शेत आहे, म्हणजे शेती काय आहे हे मी स्वतः जाणू शकतो. मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, शेती हे माझ्या रक्तात आहे. त्यामुळं असं नाही की बाबा फक्त ए सीच्या रूममध्ये बसून हा बोलतोय आणि याला शेतीचं काय माहिती आहे. आता जर या ठिकाणी त्या ठिकाणी महाडीबीटी वेब पोर्टलवर दोन प्रकारे तुम्हाला फवारणी पंपासाठी अर्ज करता येतो. एक आहे सोयाबीनसाठी एक वेगळा पंप आहे आणि कपाशीसाठी एक पंप आहे. आता कपाशीसाठी काही लोकांनी अर्ज केलेले आहेत. आता याच्यावरती मला वाटतं बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपांना आता मिळाल तर ठीक आहे, अजून पंधरा ते वीस दिवसांना औषधही मारत नाही आणि ते दुसऱ्याच पंपांना मारणार आहे. सोयाबीनचंही तसंच आहे, सोयाबीनचे तर शेंगा लागल्या, औषध मारणार कधी? सोयाबीनच्या शेंगा लागल्या, पक परिपक्व होत आहेत शेंगा, आणखीन पंधरा दिवसानंतर फवारणी बंद होऊन जाते. बरेच शेतकरी पंधरा दिवसानंतर बॅटरी ऑप जे फवारणी आहे ती सोयाबीनवरली ती बंद करून टाकते आणि मग त्यानंतर तुम्हाला पंप भेटला तो फवारणी ऑपरेट बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप, करणार काय त्या फवारणी पंपाचं? अहो त्यात उंदरं जाणार, त्याच्यामध्ये त्या घुशी तोडणार ते ते आणि मग ते तोडल्या तो घरात ठेवायचा का? मग एका वर्षानंतर त्याचा उपयोग होणार. एका वर्षानंतर काय करायचं आपल्याला? तो पंप द्यायचा असेल तर आता द्या, नाही तर मग ऑफलाईन काहीतरी करा ना, ऑफलाईन त्या ठिकाणी करा. मला या गोष्टीची चीड येते की पहिली सहा तारीख केली, सहाच्या नंतर बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या, बऱ्याच लोकांना कळलं की वेबसाईट हँग होते, मग ही गोष्ट शासनाला बी कळली, मग चौदा देण्यात आली, मग चौदा नंतर हे अर्ज झालेच नाही. त्या ठिकाणी बरेच बरेच वेबसाईट होती ती त्या ठिकाणी अर्ज भर बरं पहिल्या गोष्ट होती लॉग इन करता येत नव्हतं, लॉग इन झालं तर तो अर्जच ओपन होत होता, अर्ज पण ओपन होत होता, अर्ज ओपन झाला की मग त्या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर शेवटची जी स्टेज आहे अर्ज सादर करा, त्या बटनावरती क्लिक केलं की तो अर्ज सादर होत नव्हता, अर्ज सादर होत नव्हता. करा क्लिक, करा क्लिक, करा क्लिक, करा क्लिक, अर्ज सादर होते. बिचारा बिचारा तो सी एस सीवालाही कंटाळून गेला आणि आपला शेतकरी बिचारा कंटाळून गेला, त्या ठिकाणी अर्ज केला नाही. आणि मग अर्ज होत होता कधी? मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, अर्ज होतो रात्रीच्या बारा एक दोन वाजता. मला सांगा रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत अर्ज करायचा, आता शेतकऱ्यांना तर काही अर्ज करता येत नाही. समजा माझ्यासारख्याने एखाद्या दोन शेतकऱ्यांचं सांगितलं की बाबा मी तुझा अर्ज करून देतो, मग त्यांचा कधी कधी आपल्याला पासवर्ड लक्षात राहत नाही. आपण करतो काय की त्यांचा आधार कार्ड जो असेल त्या आधार कार्डवर ओ टी पीद्वारे आपण तो लॉग इन करतो. मग त्याला रात्रीच्या बारा वाजता फोन करायचा का की बाबा सांग तुझा ओ टी पी. तात्पर्य काय आहे, जर एखाद्या योजनेचा लाभ द्यायचा असेल शेतकऱ्याला तर तो ठा ठराविक वेळेत दिला गेला, वेळ निघून गेली तर त्या गोष्टीचा काही अर्थ उरत नाही. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी महाराष्ट्रातील बरेच शेतकरी इंस्टे इंटरेस्टेड होते, अनेक शेतकऱ्यांना या योजनेसाठी अर्ज करायचा होता, परंतु बरेच शेतकरी त्या ठिकाणी निराश झाले, त्या ठिकाणी अर्ज करता आला नाही आणि त्यामुळं झालं असं की अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भ्रमनिरास झाला आणि भ्रमनिरास झाल्यामुळं भ्रम निराश झाल्यामुळं त्या ठिकाणी अर्ज करता आला नाही. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल, बॅटरी ऑपरेटेड बॅटरी ऑपरेटेड पंपासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी अर्ज करावा लागतो. रात्रीच्या वेळी जर अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी अर्ज सबमिट होऊ शकतो. रात्रीच्या एक ते दोन किंवा तीन वाजता त्या ठिकाणी जर तुम्ही अर्ज केला तर तो सबमिट होऊ शकतो. परंतु ही ही काही प्रोसेस नाही, ही काही योग्य प्रोसेस नाही. रात्रीच्या एक वाजता किंवा दोन वाजता अर्ज करायची ही योग्य प्रोसेस नाही. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी जर आता या ठिकाणी शेतकऱ्यांना लाभ मिळाला तरच शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कपाशी खूप मोठी झालेली आहे आणि आता या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपामध्ये या ठिकाणी अर्ज करताच येत नाही. राहिला विषय असा की बऱ्याच जणांना जर माहीत नसेल बॅटरी ऑपरेटेड फवारणी कसा असतो तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो हा पंप कसा आहे. हे बघा, हा याला म्हणतात बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप. कारण का तर हा बॅटरीवर चालतो, बॅटरी संचलित या पंप आहे. या ठिकाणी बघा, हा याची किंमत जरा बाजारामध्ये कमी जास्त आहे. काही पंचवीसशेला मिळतात, काही दोन हजारला मिळतात, काही तीन हजारला मिळतात, काही साडेतीन हजारला मिळतात. आताच्या स्टेजला शेतकरी बांधवांसाठी तीन हजार रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तीन हजार रुपये जर शेतकऱ्याला अनुदान मिळालं बॅटरी पंपासाठी त्यांना त्यात फायदा होऊ शकतो. हा जो बॅटरी पंप आहे सुरुवातीला याला हापसा असायचा, एक असं साईडला हापसा हापसा करायला लागत होतो, त्यासाठी हात दुखत होता. आता आकार वगैरे असाच होता, फक्त आता मॉडिफिकेशन झालेलं आहे आणि याला बॅटरी अटॅच झालेली आहे, त्यामुळं फक्त बटन दाबायचं आणि फवारणी करायचं. मला वाटतं आपले बरेच शेतकरी या आपले यूट्यूब चॅनलचे बरेच हे आहेत शेतकरी आहेत, त्यांनामुळे यांना जास्त सांगायची गरज नाही. आता हा मी समोरचा कॅमेरा चालू करतो म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मला या ठिकाणी माहिती देता येईल. हे बघा, हा आहे बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप. या ठिकाणी दोन, काही काही ठिकाणी एक बॅट जो मोटर आहे ती एक असते, काही ठिकाणी दोन असते. तर या ठिकाणी दोन मोटर आहे. आता ही झाली एक, बघा आवाज आला का, सुरू झाली. ही आहे दुसरी झाली, ओके. आता ह्या दोन्ही इथून कमी जास्त करता येतं. हे बघा, इथून कमी करता येतं, इथून जास्त करता येतं. हां, हे बंद करायचं. आता हे सुरू झालं की याच्यात आपण पाणी टाकलं की हे आपण असं दाबलं की या ठिकाणी, आता याच्यामध्ये पाणी नसल्यामुळं फवारा काही तुम्हाला दाखवता येत नाही, परंतु अशा पद्धतीने मस्तपैकी फवारा या ठिकाणी चालतो आणि औषधही चांगलं लागतं. हे केलं आपण बंद आणि हे केला आपण कॅमेरा सुरू. तर असा हा पंप आहे. अजूनही जी तारीख आहे ती एकतीस ऑगस्ट शासनाने दिलेली आहे. आता मी फक्त तारीख म्हणजे मुदतवाढ बघितली, मला काल किंवा परवाच लाईव्ह यायचं होतं, सव्वीस म्हणजे सत्तावीसलाच लाईव्ह यायचं होतं, परंतु काही कारणास्तव या ठिकाणी लाईव्ह येता आलं नाही. त्यामुळं आता जर तुम्हाला एकतीस तारीख दिलेली आहे, एकतीस तारखेपर्यंत जर ऑनलाईन अर्ज होत असतील तर करून द्या. ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आपल्या YouTube channel, Instagram I D आणि फेसबुकवर सविस्तर माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीनं तुम्ही या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करणं अत्यंत सोपं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला महा डी बी टी या वेबसाईटवरती जायचं, त्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकून त्याच्यावरती ओ टी पी येतो, ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पुढची प्रोसेस मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. गुगलमध्ये Digital DG फवारणी पंप टाका, एक तर यूट्यूबवर टाका, गुगलमध्ये टाका, आर्टिकल आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अर्ज करण्यास तुम्हाला काही अडचण नाही, फक्त तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट होणं गरजेचं आहे. धन्यवाद.